नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पीक विम्याची यादी तुम्ही घरबसल्या अगदी दोन मिनिटांमध्ये तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करू शकता. ती कशा पद्धतीने डाउनलोड करायची त्याविषयीची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळेच तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. त्याचबरोबर तुम्ही जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या व्हिडिओ देखील लाईक करून ठेवायचं आहे, कारण की अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ आपण तुम्हा सर्वांसाठी घेऊन येत असतो. चला या ठिकाणी तुमचा जास्त वेळ न घेता आपण आपला व्हिडिओ सुरू करूयात. तर शेतकरी मित्रांनो, पीक विम्याच्या यादीमध्ये तुमचं नाव आलं की नाही हे पाहण्यासाठी सर्वात प्रथम तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये गुगल हे ॲप्लिकेशन ओपन करायचं आहे आणि तिथे आल्यानंतर सर्च करायचं आहे पीक विमा. तर अशा काही पद्धतीने पीक विमा असं नावाने टाईप करून तुम्हाला सर्च करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला जी एक नंबरला वेबसाईट आली आहे त्यावरती क्लिक करायचं आहे. इतर कोणत्याही वेबसाईटवरती जाऊ नका, त्यावरती क्लिक करायचं आहे किंवा याची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर आता या ठिकाणी तुम्हाला वेबसाईटचा अशा काही पद्धतीने इंटरफेस पाहायला मिळणार आहे. आता या ठिकाणी तुम्हाला विविध प्रकारचे मेनू बार पाहायला मिळणार आहे. त्यापैकी या ठिकाणी तुम्हाला डाव्या कोपऱ्यामध्ये डॅशबोर्ड हे जे काही ऑप्शन आहे त्यावरती क्लिक करून एक नंबरला कव्हरेज डॅशबोर्ड या ऑप्शनवरती आता क्लिक करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता एक एक नंबरच्या ऑप्शनवरती तुम्हाला आता या ठिकाणी क्लिक करून घ्यायचं आहे. जसे तुम्ही कव्हरेज डॅशबोर्ड या ऑप्शनवरती क्लिक करून घेताल त्यानंतर आता या ठिकाणी तुम्हाला तुमची यादी या ठिकाणीच पाहायला मिळणार आहे. तर पाहू शकता अशा काही पद्धतीने तुम्हाला वेबसाईटचा इंटरफेस पाहायला मिळणार आहे. तर आता या ठिकाणी पाहू शकता तुम्हाला इथं साईडला स्टेट वाईज रिपोर्ट यावरती तुम्हाला आता क्लिक करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता स्टेट वाईज रिपोर्ट, तर या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे, इतर कोणत्याही ऑप्शनवरती क्लिक करायचं नाही. तर पाहू शकता यावरती क्लिक केल्यानंतर आता या ठिकाणी तुम्हाला वरती पाहू शकता तुम्हाला तुमचं वर्ष निवडायचं आहे, म्हणजेच तुम्हाला कोणत्या वर्षाची यादी पाहिजे ते वर्ष तुम्हाला या ठिकाणी सिम्पली सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तर आपण दोन हजार चोवीसचीच पाहणार आहे. त्यानंतर तुम्हाला कोणत्या हंगामाची यादी पाहिजे, म्हणजे रब्बी हंगाम की खरीप हंगाम. तर आता आपण या ठिकाणी खरीप हंगामाची यादी पाहूयात. तर जसे आपण खरीप हंगाम यावरती क्लिक केलं आहे तर समोरच तुम्हाला आता या ठिकाणी प्रधानमंत्री फसल बीमा योजना म्हणजे एक नंबरचं ऑप्शन तुम्हाला या ठिकाणी निवडायचं आहे. तर आता अशा काही पद्धतीने निवड केल्यानंतर तुम्हाला खाली यायचं आहे. तर आता या ठिकाणी खाल्यानंतर तुमच्यासमोर भारतातील सर्वचे सर्व राज्य पाहायला मिळणार आहे. त्यापैकी अकरा नंबरला आपलं महाराष्ट्र राज्य आहे त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. जसं आता या ठिकाणी आपण महाराष्ट्रावरती क्लिक केलं आहे त्यानंतर तुमच्यासमोर महाराष्ट्रातील सर्वचे सर्व जिल्हे तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. त्यापैकी तुम्हाला फक्त तुमचा जिल्हा निवडायचा आहे. या ठिकाणी तुम्ही कोणत्या जिल्ह्यामध्ये राहता तो जिल्हा या ठिकाणी तुम्हाला निवडायचा आहे. या ठिकाणी मी समजण्यासाठी धाराशिव हा जिल्हा निवड करतोय. यानंतर धाराशिवमधील सर्वचे सर्व तालुके या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तुम्हाला सुद्धा तुमचा जिल्हा निवडायचा आहे, त्यानंतर तालुका निवडायचा आहे. या ठिकाणी मी समजण्यासाठी तुळजापूर हा जो काही तालुका आहे त्याची निवड करतोय. तुम्हाला तुमचा तालुका निवडायचा आहे. तर आता ठिकाणी पाहू शकता जसं आपण तुळजापूर यावरती क्लिक केले त्यानंतर आता तुळजापूरमध्ये सर्वचे सर्व तुम्हाला गावे पाहायला मिळणार आहे. या ठिकाणी तुम्ही कोणत्या गावामध्ये राहतात सिम्पलमध्ये तुम्हाला तुमचं गाव निवडायचं आहे. या ठिकाणी आता समजण्यासाठी मी तुळजापूरच हेच गाव परत एकदा निवड करतोय. तर पाहू शकता तुळजापूर ते आपण जसं क्लिक केले त्यानंतर तुमच्यासमोर तुळजापूर या गावामधील म्हणजे तुमच्या आसपासमधील कोणकोणत्या शेतकऱ्यांनी पीक विम्याचा फॉर्म भरला आहे, त्यांना पीक विमा किती मिळणार आहे, अशा प्रकारे सर्वच सर्व डेटा पाहायला मिळणार आहे. या ठिकाणी पाहू शकता प्रीमियम, त्याचबरोबर क्रॉप कोणता आहे, या ठिकाणी सर्वच्या सर्व माहिती पाहायला मिळणार आहे. या ठिकाणी किती पुरुषांनी त्याचबरोबर किती महिलांनी फॉर्म भरला आहे, त्यांची जी काही जात आहे ती कोणती जात आहे ती सुद्धा पाहू शकता. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी फक्त तुम्हाला तुमचं नाव यादीमध्ये आलं की नाही हे पाहता येणार नाही, परंतु आता यादीमध्ये तुमचं नाव आलं की नाही हे कशा पद्धतीने चेक करायचं आहे, तुम्हाला सर्वच सर्व बॅक करायचं आहे आणि परत एकदा वेबसाईटवरती यायचं आहे.
वेबसाईटवरती आल्यानंतर पाहू शकता तुम्हाला इथे डाव्या कोपऱ्यामध्ये ॲप्लिकेशन स्टेटस या बटनावरती क्लिक करून घ्यायचं आहे. आता ठिकाणी तुम्हाला सर्वात प्रथम तुमचा पॉलिसी I D टाकायचा आहे. तुमचा पीक विम्याचा फॉर्म भरता वेळी तुमचा पॉलिसी I D तुमच्या मोबाईलवरती आला असेल तो पॉलिसी I D या ठिकाणी तुम्हाला टाकायचा आहे. पॉलिसी I D टाकल्यानंतर समोर तुम्हाला कॅप्चा टाकायचा आहे. मित्रांनो, पॉलिसी I D captcha टाकल्यानंतर तुम्हाला खाली चेक स्टेटस या बटनावरती क्लिक करून घ्यायचं आहे. जसं आता ठिकाणी तुम्ही चेक स्टेटस या बटनावरती क्लिक करताल त्यानंतर आता ठिकाणी तुमचं नाव यादीमध्ये आलं की नाही हे तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर पाहू शकता शेतकरी मित्रांनो, तुमचं नाव या ठिकाणी तुम्हाला दाखवेल. त्याचबरोबर तुमचा पीक विम्याचा फॉर्म मंजूर झाला की बाद झाला या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर पाहू शकता या ठिकाणी जर तुमचा फॉर्म ॲप्रूव्ह म्हणजेच मंजूर असेल तर तुम्हाला पीक विमा हा शंभर टक्के मिळणार आहे, म्हणजे तुमचं पीक विम्याच्या यादीमध्ये नाव आलेलं आहे. तर अशा काही पद्धतीने तुमचं नाव पीक विम्याच्या यादीमध्ये आले की नाही ती तुम्ही घरबसल्या अगदी दोन मिनिटांमध्ये पाहू शकता. शेतकरी मित्रांनो, असा होता माहितीपूर्ण असा व्हिडिओ. व्हिडिओ जर तुम्हाला जरासुद्धा माहितीपूर्ण वाटला असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनल देखील सबस्क्राईब करून ठेवा. शेतकरी मित्रांनो, भेटूयात पुढच्या अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून आभार. भेटूयात पुढच्या माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. धन्यवाद.